नवरात्र म्हणजे भक्ती, उत्सव आणि रंगांची धमाल. यावर्षी प्रत्येक दिवसाच्या रंगाचं विशेष महत्त्व जाणून घेऊया Taara Newsच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुरेखा, Taara Newsमध्ये आपलं स्वागत. नऊ रंगाच्या नऊ साड्या, त्यावर परफेक्ट ज्वेलरी आणि त्यावर साजेसा मेकअप याची माहिती या कार्यक्रमाद्वारे आपल्या.
सहाव्या माळेचा कलर आहे लाल. खरं तर लाल रंग हा आपला खूप जवळचा रंग आहे. याचं कारण म्हणजे आपल्या रक्ताचा रंग लाल आहे. पण या रंगाचं अजून एक वेगळं महत्व आणि महात्म्य काय आहे, तर हा रंग महालक्ष्मीला खूप आवडतो. आणि नवरात्रीच्या काळामध्ये जर का लाल रंगाची साडी नेसलेली महालक्ष्मी कमळात विराजमान झालेले तिचं रूप बघायला आपल्या डोळ्याला इतकं सुखावं असतं की त्याची काही गोष्टी आपण शब्दात सांगूच नाही शकत. तर असा हा लाल रंग अनेका वेगळ्या कारणासाठी पण फेमस आहे आणि ते म्हणजे प्रेमाचं प्रतीक असलेला हा लाल रंग. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी या लाल रंगाचं जगभरामध्ये अक्षरशः उधळण होताना दिसते आहे. तर असा हा लाल रंग प्रेमाचं प्रतीक असल्यामुळे याच्याकडे आपण बघताना शौर्य पण आहेच आणि उत्साह मात्र नक्कीच दाखवतो. तर या लाल रंगावरती जर का तुम्ही साडी घातल्यावर कुठले दागिने घालायचे असतील तर ते नक्कीच गोल्डन दागिने खूप छान दिसतात आणि गोल्डन दागिने जर का तुम्ही वेअर केले तर या साडीला खूप चांगला लुक येतो. आता ब्युटी टिप्ससाठी आपली अमरजा आहेच.
सखी नमस्कार, मी अमरजा. आज तुम्हाला लाल रंगाच्या साडीवरती अ, कोणत्या प्रकारचा मेकअप करायचा याबद्दल मी माहिती देत आहे. अ, लाल रंगाची साडी किंवा तुम्ही ड्रेस परिधान करणार असाल तर त्यावरती तुम्ही गोल्डन कलरचा स्मोकी लुक आयशॅडोज करू शकता आणि रेड कलरची लिपस्टिक यूज करू शकता. धन्यवाद.